कविता मॅडमचा आपण आता इकडे खेळ घेणार आहोत. तर तुमचं नाव कविता आहे. आता मी तुम्हाला एक ओवी जी आहे त्याची लाईन सांगाल, तर ती कोणी, त्याची रचना कोणी केलेली ते सांगायचंय तुम्हाला.
बरं, ठीक आहे.
तर ते आहे, अरे संसार संसार जसा वा वा, याने पूर्ण नाव सांगा, संत बहिणाबाई.
बहिणाबाई.
तर म्हणजे प्रश्न विचारण्याच्या अगोदरच त्यांनी हजर जबाबीपणे उत्तर दिलेलं आहे. दुसरा प्रश्न मला सांगा, दुसऱ्यांच्या मनातील जो जाणतो त्याला एक शब्द आहे, त्याला आपण काय म्हणतो? दुसऱ्यांच्या मनातील जाणणारा एक शब्द आहे त्याला, ज्याला सगळ्यांच्या मनातलं कळतं, जाणतो.
नाही सांगू शकत.
<laughs> तुम्ही दोघी तिघीच सगळ्या प्रश्नाचे उत्तर द्या. सगळ्यांना जिंकायचं, त्यांना पण जिंकू द्या. टाइम अप झालेला.
नाही आठवत.
काय उत्तर आहे सांगा, कोण देईल? हा. <laughs> आता तिसरा प्रश्न मला सांगा, लहानपणी खेळ खेळलात तुम्ही?
हो.
गावाकडे तर सगळेच खेळ खेळतात. तर मला सांगा, राष्ट्रीय खेळ कुठला आहे? राष्ट्रीय खेळ.
राष्ट्रीय खेळ.
यांचा हात प्रत्येक गोष्टीला वर आहे. काय हो का? सांगा.
कबड्डी किंवा खो खो.
चुकीचं उत्तर दिलेलं आहे.
चुकीचं आहे.
तर बरोबर उत्तर सांगा.
खो खो.
चुकलेलं आहे. हा, तर हॉकी असं त्याचं बरोबर उत्तर आहे. आता पुढचा चौथा प्रश्न, मला कुठल्या पण 3 चित्रपटांची नावं तुम्हाला सांगायची. 10 सेकंद मध्ये टाइम लावलाय.
10 सेकंदात.
3 चित्रपट, मराठी हिंदी कुठला पण चालेल.
मराठी हिंदी, लगान, परत
पिक्चर बघतो ना सगळे, पटकन पटकन दोनच सांगायचे अजून.
पिक्चर बघतो ना. गडबड.
सांगा सांगा पटकन.
लगान, धडाकेबाज आणि थरथराट.
वा वा वा, तर एकदम शेवटच्या क्षणाला त्यांनी उत्तर दिलं. आणि आता शेवटचा प्रश्न मला सांगा, बदनापूर तालुक्यातील पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांचं नाव सांगायचं. तुमच्या तालुक्यातील पोलीस निरीक्षक PI यांचं नाव काय?
नाही सांगू शकणार.
कोणाला माहिती इकडे?
नाही.
नाही माहिती?
नाही.
कुठला पदार्थ आहे जो ठेवल्यानंतर सुद्धा त्याची उष्णता किंवा की तो गरमच राहतो, असा कुठला पदार्थ आहे? फ्रीजमध्ये ठेवूनही गरम राहतो.
गरम.
उत्तर कोणी द्यायचं नाहीये, सांगा. सगळ्याजणी गृहिणी तर यांना माहिती पाहिजे सगळ्यांना. कुठला पदार्थ आहे की जो फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर सुद्धा त्याच्यातला जो गुणधर्म आहे तो गरमच राहतो?
<laughs> या मूवी पण बघतात, बाकी पण उत्तर यांनाच येतात वाटतं सगळे. कोण सांगेल? नाही माहित?
नाही.
चुकीचं उत्तर आहे. थंडी तर होती ना, पण ती बाहेर येऊन ठेवल्यानंतर
बर्फ बर्फ.
बर्फ गरम राहतो. बर्फ सांगितलं, बर्फ गरम राहतो.
हो, गरम राहतो. हो.
<laughs>
थंड असतो पण त्याच्यात उष्णतेचे हे असतात ना.
तो उत्तर असं आहे, गरम मसाला, की जो फ्रीज मध्ये ठेवल्यानंतर सुद्धा त्याचं जे आहे गुणधर्म तो गरमच राहतो, थंड होत नाही. तर अशा प्रकारे
फ्रीजमध्ये कशाला ठेवणार गरम मसाला?
नाही गरम मसाला ठेवतात.
हो, नाही ठेवत.
तर हा, तेच तर त्याचा गुणधर्म जो आहे तो, प्रश्न असा होता की गुणधर्म ज्याचा बदलत नाही.
नाही. हो हो, बरोबर.
तर अशा प्रकारे ताईंनी दोन प्रश्नाची बरोबर उत्तर दिलेली आहे. तर 200 रुपये रोख रक्कम असं ताईंनी बक्षीस जिंकलेलं आहे. तर ते
मी 200 रुपये जिंकले आणि काहीतरी नवीन अनुभवायला भेटले. हे माझी पहिलीच वेळेस आहे असं खूप छान वाटलं.
छान वाटलं खेळून. पहिले पहिले थोडी भीती वाटली, पण नंतर हा बरोबर, त्यांना घाम फुटलेला आहे अक्षरशः.
पहिले पहिले घाबरलेच मी जास्त अगोदर.
<laughs> चालेल, धन्यवाद.
बस का.
मी टेलर काम करते आणि मिस्टर माझे शेतकरी आहेत.
किती रुपये शिलाई घेता
150 पासून सुरुवात आहे.
माझ्यासाठी?
नाही, जास्त घेईल.
माझ्यासाठी जास्त.
जास्त.
मग यायचं, मी जालन्याहून येईन तुमच्याकडे आणि तुम्ही जास्त घेताल.
हो. गरीब महिलांसाठी कम.
असं आहे का? मी श्रीमंत वाटते तुम्हाला?
तुम्ही पैसे वाटता म्हणलं म्हणजे.
अरे मी नाही वाटत, मला समोरून येतात तेव्हा वाटते.
नाही.
चालेल, तर मी आता प्रश्न, काय करता तुम्ही? टेलर काम.
टेलर काम हो.
आणि घरचे काय करतात?
शेतकरी.
शेतकरी.
हो.
अच्छा ठीक आहे. तर मला सांगा की उन्हाळ्यामध्ये प्रामुख्याने कुठली पिकं घेतली जातात?
उन्हाळ्यामध्ये गहू, कापूस पण राहतो उन्हाळ्यामध्ये. हा.
मी शेती नाही करत, <laughs> या सगळ्या बायकाच उत्तर सांगतील.
हो हो, राहतो ना कापूस पण. हा.
पटापटा.
उन्हाळी बाजरी पण असते. हा.
अजून तुमच्या शेतात कोणती कोणती घेता?
अजून सोयाबीन. हा, सोयाबीन पण घेतो आम्ही. सोयाबीन, बाजरी, कापूस उन्हाळ्यापर्यंत असतो आणि गहू.
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
तर अशा प्रकारे पहिल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आलेलं आहे. आता दुसरा प्रश्न, आपण फोटो बघतो, इथं फोटो आहे, तर मला सांगा काय नाव त्यांचं?
हो. सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
हो.
तर यांनी महिलांसाठी काय काम केलं होतं?
महिलांच्या शिक्षणासाठी धडपड केली होती. हो.
काय केलं होतं पण?
शाळा उघडल्या होत्या त्यांनी.
हा, तर मुलींची पहिली शाळा जी आहे सावित्रीबाईंनी ही.
हा, मुलींच्या पहिले शाळा उघडल्या. हा.
आणि हा प्रश्न म्हणजे सगळ्या महिलांना माहिती पाहिजे, कारण की त्यांच्यामुळे आपण जे महिला आहोत आज इथे येऊ शकतो. ही जी शाळा पण आहे फक्त त्यांना आपण त्याचं जे श्रेय आहे ते देतो.
हम्म.
तर दुसऱ्या प्रश्नाचं तुम्ही छान पद्धतीने उत्तर दिलेलं आहे. तिसरा प्रश्न मला सांगा, जालना जिल्हा माहिती आहे, तर जालना जिल्ह्यातल्या कुठल्या पण दोन धार्मिक स्थळं देवाची जे आपण म्हणतो, तर त्या स्थळांची नाव सांगायची, कोणत्या पण माहित असलेल्या.
हो. हम्म. माहित असलेले
किंवा मग बदनापूर असेल, पूर्ण जालना जिल्ह्यातलं कोणते पण दोन.
जालना जिल्ह्यातली सोमठाणा आहे ना, सोमठाण्याची देवी आहे ना. आणि
दुसरं.
दुसरा
उत्तर सांगायचं नाहीये कुणी. अजून एक, कुठे कुठे गेलाय जालन्यात फिरायला? देवाला कुठे जाता का नाही?
विद्यापीठ आहे
हा,
विद्यापीठ राजूर.
विद्यापीठ
राजूर
टाइमच्या नंतर उत्तर दिले.
झालं.
टाइमच्या उत्तर त्याच्यामुळे हा प्रश्न आपण ग्राह्य नाही धरणार. तर तिसरा प्रश्न आहे, मला सांगा, आपण म्हणतो, हा चौथा प्रश्न, तर मला सांगा, आपण ग्रामीण भाषेत म्हणतो आन आन घेणे, तर त्याला समानार्थी शब्द किंवा शपथ घेणे.
चौथा. हा. शपथ.
तर अशा प्रकारे त्यांनी चौथ्या प्रश्नाचा बरोबर उत्तर दिलेलं आहे. आणि आता पाचवा प्रश्न तुम्हाला विचारते मी. तर मला सांगा, 3000 रुपये सगळ्यांचे आलेत लाडकी बहीण योजनेचे? आलेत का? कोणाकोणाच नाही आले? तुम्ही लाडक्या नाहीयेत मग सरकारच्या. बरं, मला आता कुठल्या पण दोन सरकारी योजनेचे नाव सांगायचे. सरकारी योजना दोन कोणत्या पण.
लाडकी बहीण योजना.
ती सोडून, आताच मी सांगितली, ती सोडून सांगा अजून दोन.
ती सोडून. हा. प्रधानमंत्री आवास योजना, लेक लाडकी योजना.
अच्छा, बरोबर.
हो.
तर दोन प्रश्न कधी त्याचं हे घेतलंय का तुम्ही?
नाही.
म्हणजे त्याच्यात कधी तुम्हाला फायदा झालेला आहे का त्या योजनेचा?
प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये हो, घरकुलामध्ये झालेला आहे.
झालेला आहे?
हा हा.
अच्छा, ठीक आहे. तर दोन प्रश्न त्यांनी हे म्हणजे याचं जे उत्तर आहे, दोन्ही योजना त्यांनी बरोबर सांगितलं आहे. तर 5 पैकी 4 प्रश्नांची त्यांनी उत्तर दिलेली आहेत आणि त्यांना मिळते नामांकित साडी. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या.
हम्म, हम्म.
टाळ्या वाजवा. वाईट वाटते का? नाही ना?
नाही.
हा, कसं वाटतंय ताई तुम्हाला?
खूप छान वाटतंय मला. पहिल्यांदाच मी प्रश्नाचे उत्तर दिलेत.
हा, आणि कधी खेळलात का असा गेम की असं प्रश्नांची उत्तर दिली आणि डायरेक्ट साडी मिळाली?
हो, खूप छान वाटलं. नाही नाही, याच्या अगोदर नाही केलंय. नाही नाही.
नाही ना?
<laughs> मी अगोदर घाबरत होते कसे प्रश्न भेटतात मला.
आता नेक्स्ट टाइम सगळेजण भाग घेणार ना स्पर्धेत?
हो.
साडी मिळवायची का नाही सगळ्यांना?
हम्म.
<laughs>